शालेय जीवनापासून समाजकारणाची आवड असलेला नेता अनिल नाथा मिंडे. कोणाला राजकारणाची तर कोणाला समाजकारणाची आवड लहानपणापासून असते. ही एक असामान्य गोष्ट आहे. अनेक नेते आपल्या शालेय जीवनात, अभ्यासात किंवा इतर क्षेत्रात व्यस्त असतात, पण काही निवडक लोक असे असतात ज्यांना लहानपणापासूनच समाजकारणाची ओढ लागलेली असते. ह्या लोकांना समाजाच्या विकासासाठी आणि देशाच्या भल्यासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा असते. असा एक युवक ज्याला लहानपणापासून, अर्थात शाळा कॉलेज जीवनापासून समाजकारणाची आवड होती आणि हीच आवड पुढे राजकारणात आली, तो म्हणजे खोपोलीतील सर्वांचा आवडता युवक अनिल नाथा मिंडे. त्यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांना दैनिक रायगड संकल्प परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अनिल मिंडे यांना लहानपणापासूनच वाचनाची आणि अभ्यासाची प्रचंड आवड होती. ते शाळा कॉलेजमध्ये पहिल्या श्रेणीने पास होत होते. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या KMC कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना हुशार मुलांच्या लिस्टमध्ये त्यांचा नंबर होता. अभ्यासाबरोबर कराटे, बॉक्सिंग व क्रीडा क्षेत्रात पुढे होते. आपल्यासोबत शिकत असलेल्या मुलांवर होणाऱ्या अन्यायाचा अनिल मिंडे सर्वात पहिले विरोध करत होते. शिक्षण सुरू असताना 1996-97मध्ये विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून KMC कॉलेजमध्ये UR झाले. जबाबदारी मिळताच त्यांनी कॉलेजमध्ये अनेकांना न्याय दिला. रायगड जिल्ह्यातील 35 कॉलेजमध्ये त्यांनी क्रीडा क्षेत्रात प्रथम निवड झाली आणि इथूनच सुरू झाला त्यांचा क्रीडा व समाजकारण क्षेत्रातून राजकारणात पदार्पण. 2005-6 मध्ये ह्या तरुण तडफदार युवकाचा काँग्रेस पक्षात प्रवेश झाला आणि पद मिळाले विद्यार्थी संघटनेचे, तेही जिल्हा अध्यक्ष म्हणून. त्यानंतर जिल्हा युवक उपाध्यक्ष काँग्रेस पक्षात काम करत असताना पद मिळाले. त्या काळी राज्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना खूप जोर धरत होती. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या कार्यावर व नेतृत्वावर प्रभावित होऊन साल 2007 व 2008 मध्ये मनसे पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी अनेक आंदोलने ही सर्व कामे करत असताना अनेक निवडणुकांमध्ये मनसे पक्षाचा जोरदार प्रचार सुरू केला होता. वरिष्ठांनी अनिल मिंडे यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना 2014-15 मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खोपोली शहर अध्यक्ष म्हणून पद स्वीकारले. पक्षाशी प्रामाणिक कामे करत असताना जनतेला न्याय देण्यासाठी पोलीस ठाण्यात अनेक केसेस दाखल झाल्या. शाळा, कॉलेज, पोलीस ठाणे, नगरपालिका या ठिकाणी विद्यार्थी व नागरिकांना होणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी अनिल मिंडे विविध मार्गातून अनेक वर्षे जनतेची कामे करत राहिले.
कालांतराने अनिल मेंढे यांनी काही कारणास्तव मनसेची साथ सोडून 2022मध्ये शिवसेना शिंदे पक्षात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारधारेवर प्रभावित होऊन कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला आणि पक्षाने त्यांना खोपोली शहर कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. शिवसेना पक्षात सुद्धा त्यांनी आपल्या पदाची अत्यंत जबाबदारीने कामे सांभाळत असताना लोकसभा विधानसभा निवडणुकीत खासदार श्रीरंग आप्पा बारणे व आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात कार्याध्यक्ष अनिल मेंढे व त्यांच्या पत्नी जयश्री अनिल मेंढे यांचा मोठा वाटा आहे. याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांनी अनिल मेंढे यांचे अनेकदा विविध कार्यक्रमांमध्ये कौतुक देखील केले आहे. शिवसेना पक्षात कामे करत असताना कोणताही वैयक्तिक स्वार्थ कधी पाहिला नाही. आपला MSCIT computer class चालवत असताना पक्षाची मिळेल ती कामे त्यांनी अत्यंत जबाबदारीने सांभाळत आपला प्रवास सुरू ठेवला आहे. अनिल मेंढे यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या पत्नी जयश्री अनिल मेंढे ह्या सुद्धा पक्षाशी एकनिष्ठ राहून प्रामाणिक मदत करत आहेत. जयश्री अनिल मेंढे ह्या देखील खोपोलीतील अनेक महिला बचत गटाचे नेतृत्व करत असून शहरातील महिलांसमोर एक मोठे आदर्श निर्माण केले आहे. अनिल मेंढे यांच्या जीवनाचा प्रवास प्रामाणिक समाजकारण असून त्यांना राजकारणात खूप रस आहे. त्यांनी अनेक राजकीय विषयांवर अभ्यास केला आणि त्यातून त्यांना विविध पदांवर नेतृत्व करण्याची संधी आणि प्रेरणा मिळाली. शिवसेना पक्षातील अनेकांची इच्छा आहे की खोपोली कार्याध्यक्ष पदावरून अनिल मेंढे यांना खोपोली शहर अध्यक्ष पद मिळावे, जेणेकरून अनिल नाथा मेंढे यांना अधिक प्रभावीपणे काम करण्याची संधी मिळेल. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.